शेटफळ येथील तरुणाचा मृत्यू, mahavitaranच्या त्या तिघांविरोधात गुन्हा दाखल. mohol तालुक्यातील शेटफळ येथील खडकी वस्तीनजीक शेतातील वीज वितरण कंपनीच्या डीबीतून आवाज येऊन झालेल्या आगीत पेटलेले गवत विझवण्यासाठी गेलेल्या युवकास विजेच्या तारेचा शॉक लागून त्यात त्याचा मृत्यू झाला, तर आणखी दोघे जखमी झाल्याची घटना पंधरा एप्रिल रोजी सकाळी अकराच्या सुमारास घडली. या प्रकरणी वीज वितरण कंपनीच्या तिघा जणांवर mohol police ठाण्यात हयगयीने झालेल्या मृत्यूस कारणीभूत असल्याप्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद अरुण भोसले यांनी दिली आहे. police सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादीच्या शेताजवळ असलेल्या विद्युत mahavitaranच्या ट्रान्सफॉर्मरजवळ मोठा आवाज झाला. आवाज कशामुळे झाला हे पाहण्यासाठी फिर्यादी अरुण भोसले व इतर शेतकरी तिथे गेले होते. तिथे गेले असता त्यांना शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं दिसून आलं. आग आटोक्यात आणून घरी जात असताना जवळ असलेल्या बांधावर तुटून पडलेल्या तारेचा शॉक बसून मनोज डंके खाली पडला. त्यास नामदेव खडके यांनी पकडले, तसेच अरुण भोसले यांनीही पकडले. ही घटना पाहून आबा खडके यांनी तात्काळ धावत जात प्रसंगावधान राखत फ्युजा काढल्या. त्यावेळी मनोज खडके यांच्या हातात तुटलेली तार दिसून आली. तातडीने त्याला मुन्नीम येथे उपचारासाठी आणण्यात आले. डॉक्टरांनी तपासणी करून तातडीने पंढरपूरला हलवले. तेथील डॉक्टरांनी तपासणी करून मनोजचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. ही घटना घडण्यापूर्वी झालेल्या शॉर्ट सर्किटच्या बद्दल शेटफळ येथील mahavitaranचे सहाय्यक अभियंता पुरुषोत्तम ढेरे, ऑपरेटर कल्याण शेट्टी व राठोड यांना दूरध्वनीद्वारे माहिती दिली होती. त्यांनी तातडीने वीज पुरवठा खंडित करणं गरजेचं होतं. मात्र त्यांनी या कामात निष्काळजीपणा दाखवल्याने मनोज डंकेच्या मृत्यूस व अरुण भोसले आणि नामदेव खडके यांना जखमी होण्यास हे mahavitaranचे कर्मचारी जबाबदार असल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. त्यानुसार वीज वितरणचे तालुका अधिकारी कलशेट्टी, शेटफळचे सहाय्यक अभियंता पुरुषोत्तम ढेरे, सोलापूरचे उपविभागीय अभियंता राठोड या तिघांवर एकशे सहा एक, एकशे पंचवीस अ, तीन पाच प्रमाणे mohol police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास mohol police करीत आहेत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.